S N news बातमीपत्र सर्वात आधी आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि हो, बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. या बातमीपत्राचे प्रायोजक आहे घुंगरू electronics.
Satyaratan, Nashik West, Sinnar, Nashik. Proprietor Rahul Bhavsar. Mobile क्रमांक त्र्याऐंशी शून्य आठ सेहेचाळीस अकरा अकरा, एक्क्याण्णव पंच्याहत्तर तेवीस सदुसष्ट शून्य आठ.
आपल्या पाल्याच्या शैक्षणिकदृष्ट्या नुकसान होऊ नये असे वाटणाऱ्या पालकांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी आहे. या लॉकडाऊन काळात कोरोनाच्या संसर्गामुळे उद्भवलेल्या आर्थिक परिस्थितीवर मात करून विद्यार्थ्यांचे शैक्षणिक कार्य अथवा त्यांची वाटचाल या काळातही न थांबता सुरू कशी ठेवता येईल यासाठी श्री ज्ञानप्रबोधिनी क्लासेसचे संचालक प्राध्यापक अमित फरताळे यांनी उत्तम असा पर्याय विद्यार्थ्यांसमोर ठेवलाय. या लॉकडाऊन काळात जसे डॉक्टर्स, पोलीस, सफाई कर्मचारी आदी न थांबता आपले कार्य अविरत करत असून त्यांच्यासारखे शैक्षणिक कार्य न थांबता अविरत सुरू राहावी यासाठी श्री ज्ञानप्रबोधिनी क्लासेसचे संचालक अमित फरताळे यांनी शिक्षणाचे कार्यही अविरत सुरू राहावे यासाठी video lecture, online learning program, P D F फाईलमध्ये सर्व नोट्स विद्यार्थ्यांना घरबसल्या उपलब्ध करून देत त्यांच्या अभ्यासात कुठलेही खंड पडू नये यासाठी प्रयत्न केला असून शिक्षणाची जबाबदारी घेत आपणही या लॉकडाऊन काळात विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसान होऊ नये यासाठी प्रयत्न केला आहे. आपल्या अभ्यासक्रमाबाबत कुठलीही अडचण असो ती व्हिडिओ लेक्चरमधून पूर्ण होणार आहे, तर ऑनलाईन लर्निंगमधून तुम्हाला तुमच्या शंकेचे निरसन होईल अशी सोय या माध्यमातून करण्यात आली. इतर वेळी प्रत्येक विषयासाठी विविध फी आकारणी केली जात असताना या लॉकडाऊन काळात केवळ एक हजार रुपयात तुम्हाला सर्व ज्ञान प्राप्त होणार असल्याची ग्वाही तसेच या मेथडविषयी स्वतः प्राध्यापक अमित फरताळे यांनी अधिक माहिती दिली आहे. एस एन न्यूजसाठी अक्षय गायकवाड.
करतोय बघा, चॅप्टरचं नाव आहे ग्रॅव्हिटेशन. ओके, यात आपल्याला सिंपल लॉज बघायचे. The laws are as follows. First, most important, Kepler's. This is the, suppose this is the elliptical orbit and these are the focus points F one and F two, position B and A, position B and A. Planet P is there. Every planet revolves around the sun. Its speed is maximum. When the planet is far away from the sun, its speed is minimum. Speed or velocity of the planet is minimum. Okay. Kepler's second law.
Kepler's second law. Kepler's second law states that the radius vector drawn from sun to any planet, sun to any planet, which sweeps out sweeps out equal areas in equal interval of time, which sweeps out equal areas in equal interval of time. नमस्कार, अ, मी प्राध्यापक अमित फरताळे, श्री श्रीनिवास ज्ञानप्रबोधिनी क्लासेसचा संचालक. लॉकडाऊनच्या पिरियडमध्ये मंदावलेली आर्थिक परिस्थिती बघता अशी सूचना देण्यात आली आहे की जिथे जास्त गर्दी असेल असे शाळा, महाविद्यालये, कॉलेजेस बंद करण्यात यावे. याचा अर्थ शिक्षण पूर्णतः बंदच व्हावं असं त्याचा अर्थ नाही आहे. आज मी आपल्याकडची मुलं बघतोय, काही मुलं शांत बसल्यासारखी वाटत आहेत, काही उदास झालेली आहेत. याचाच अर्थ त्यांचं शिक्षणापासून ते लांब दूर कुठेतरी चाललेली आहेत. याचाच एक प्रयत्न आम्ही सिन्नरचे सिन्नरच्या आपल्या सुसंस्कृत आणि जागृत विद्यार्थ्यांसाठी आम्ही एक प्रयत्न करत आहोत. ऑनलाईन लर्निंग प्रोग्राम, त्याला ई लर्निंग प्रोग्राम आम्ही असं म्हणतोय. नाशिकच्या आमच्या ब्रांचला आम्ही त्यासाठी दोन आठवड्यापासून क्लासेस चालू केलेले आहे. तर ऑनलाईन वेबच्या साहाय्याने आणि एक सॉफ्टवेअरच्या मदतीने आम्ही सिन्नरच्या सर्व विद्यार्थ्यांना ज्ञान देण्याचं काम करायला सुरुवात केलेली आहे. तेव्हा जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी त्याचा फायदा घ्यावा अशी मी सगळ्यांना विनंती करतो. यात प्रत्येक विद्यार्थ्यासाठी व्हिडिओ लर्निंग प्रोग्राम असणार आहे, व्हिडिओज असतील वेगवेगळे, जेणेकरून त्यांचे प्रश्न तिथल्या तिथे घरी बसल्या त्यांना सॉल्व्ह करता येतील. आज आपण एक पालक म्हणून आणि आम्ही एक शिक्षक म्हणून मला माझी जबाबदारी वाटते की आपण थोडासा पुढाकार घेऊन या विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक दृष्टीने शैक्षणिक दृष्टी कुठल्याही प्रकारे न दुखवता, मुलं शैक्षणिकदृष्ट्या कुठेही मागे न पडता त्यांना आपण थोडीशी म थोडीशी मदत करून त्यांना पुढे नेण्याचा विचार करूया. त्यासाठी आजच संपर्क साधा. नववी, दहावी, अकरावी, बारावी सायन्स आणि इंजिनिअरिंग आपण चालू केलेलं आहे आणि मुलांचं कुठल्याही प्रकारचं नुकसान होणार नाही याची ग्वाही मी देतो. Thank you.